श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभा दिगंबरा. आजचा दिवस अत्यंत शुभ आहे, कारण आज आपण सुरू करणार आहोत गुरुचरित्राचा चौदावा अध्याय. हा अध्याय म्हणजे फक्त वाचन नाही, हा अनुभव आहे गुरुच्या सजीव कृपा प्रवाहाचा. मित्रांनो, जर आज तुम्हाला वेळ नसला, पारायण बसून वाचता येत नसेल, मन अस्थिर असेल, चिंता असेल, विचारांचा गोंधळ असेल, तर एकच करा, हा अध्याय शांत मनाने ऐका. ज्या व्यक्तींना संपूर्ण गुरुचरित्र वाचणे शक्य नाही, पण त्यांना गुरुचरित्र वाचण्याची इच्छा आहे, त्या व्यक्तींनी हा चौदावा अध्याय वाचला तरी चालतो. हा चौदावा अध्याय यांची नियमित वाचन केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होणार आहेत व इच्छित फळ आपल्याला मिळणार आहे. गुरुचरित्र अध्याय चौदा याचे खूप महत्त्व आहे. या अध्यायाचे वाचन केल्याने सर्व संकट दूर होतात. या अध्यायात वर्णन केले आहे की गुरु नृसिंह सरस्वती यांनी त्यांचे शिष्य सायंदेव यांना भयानक स्थितीतून कशी मदत केली. कोणतीही सुटत नसलेल्या अडचणीपासून मुक्त होण्यासाठी भक्तांद्वारे अध्याय चौदा वाचलं जातं. हा अध्याय वाचल्याने अडचणीतून मार्ग निघतो, मनाला आनंद आणि शांती मिळते. या अध्यायात तुम्हाला समजेल गुरु कसे भक्ताच्या आयुष्यात चमत्कार घडवतात, कसा एका क्षणात संकटांचा डोंगर विरघळून जातो आणि कसा विश्वासाचा एक थेंब अख्खं आयुष्य प्रकाशमय करतो. हा चौदावा अध्याय सांगतो, गुरु म्हणजे देव नव्हे, तर देवाचंच दयाळू रूप आहे. जो भक्त मनापासून शरण जातो त्याला गुरु आपल्या कृपेच्या सावलीत घेतात. आजचा हा अध्याय ऐकताना तुमच्या घरात, मनात आणि आयुष्यात गुरुकृपेचा अदृश्य प्रकाश पसरेल. ज्या क्षणी तुम्ही प्रेमाने हे नाम उच्चाराल, श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा कृपा करा दिगंबरा, त्या क्षणी तुमचं दुःख, चिंता आणि अडथळे गुरूंच्या चरणी विरघळू लागतील. म्हणून सर्व विचार बाजूला ठेवा, मन शांत करा आणि चला आपण एकत्र चालूया त्या श्रद्धेच्या आणि भक्तीच्या वाटेवरून, जिथे प्रत्येक शब्द मंत्र आहे, प्रत्येक ओळ कृपा आहे आणि प्रत्येक श्वासात आहे दत्तगुरूंचं सजीव अस्तित्व. आता ऐका gurucharitryparayan अध्याय चौदावा. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कौतुपा, प्रश्न करी अति विशेखा, एकचित्ते पर्येसा. एक. जय जयाजी योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय अम्हंसी. दोन.
उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न जाहले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारादे आम्हाप्रती. तीन. ऐकोनी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनु जाण, सांगता जाहला विस्तारे. चार. ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषोनी, प्रसन्न जाहले परियेसा. पाच. गुरुभक्तीचा प्रकारू, पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्रू, म्हणोनी आनंद पर्येसा. सहा. तया सायंदेव द्विजासी, श्रीगुरु बोलती संतोषी, भक्त होय रे वंशोवंशी, माझी प्रीती तुजवरी. सात. ऐकोनी श्रीगुरूंचे वचन, सायंदेव विप्र करी नमन, माथा ठेवुनी चरणी, न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. आठ. जय जया जगद्गुरु, त्रयमूर्तींचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू, वेदान अगोचर तुझी महिमा. नऊ. विश्वव्यापक तुची होवसी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरिला वेश तू मानुषी, भक्तजन तारावया. दहा. तुझी महिमा वर्णावयासी, शक्ती कैंची आम्हासी, मागे नाही का आता तुम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती. अकरा. माझे वंश पारंपरी, भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री, उपरी द्यावी सद्गती. बारा. ऐसी विनंती करुनी, पुनरपि विनवी करुणावचनी, सेवा करीतो द्वारयवनी, महाशूर क्रूर असे. तेरा. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी, घात करीतो जीवेसी, याची कारणे आम्हासी, बोलावी तसे मज आजी. चौदा. जाता तया जवळी आपण, निश्चये घेईल माझा प्राणा, भेटी जागली तुमचे चरण, मरण कैचे आपणासी. पंधरा. संतोषोनी श्री गुरुमूर्ती, अभयंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेवीती, चिंता न करी म्हणोनिया. सोळा. भय सांडोनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे, संतोषोनी प्रिय भावे, पुनरपि पाठरीला आम्हापाशी. सतरा. जमवरी तू परतोनी येसी, असो आम्ही भरवसी, तुवा आलेया संतोषी, जाऊ आम्ही येथोनी. अठरा. निजभक्ता मुचा तू होशी, पारंपर वंशोवंशी, अखिलाभीष्ट तू पावसी, वाढेल संतती तुझी बहुत. एकोणीस. तुझे वंश पारंपरी, सुखे नांदती पुत्रपौत्री, अखंड लक्ष्मी तयान घरी, निरोगी होती शतायुषी. वीस. ऐसा वरला धोनी, निघे सायंदेव ब्राह्मण, जेथे होता तो यवन, गेला त्वरित तयाजवळी. एकवीस. कालांतक यम जैसा, यवन दुष्ट पर्येसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा, ज्वालारूप होता जाहला. बावीस. विमुख होई गृहांत, गेला यवन कोपत, विप्रजाहला भयचकित, मनी श्री गुरु सिद्ध्यातसे. तेवीस. कोपाल्या ओळंबयासी, केवी स्पर्शे अग्निसी, श्री गुरु कृपा होय जासी, काय करील क्रूर दुष्ट. चोवीस.
गरुडाचिया पिलियांसी सर्पतो कवणे परिग्रासी, तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्रीगुरूची. पंचवीस. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी, श्रीगुरु कृपा होय जासी, कलिकाळाचे भय नाही. सव्वीस. ज्याचे हृदय श्रीगुरु स्मरण, त्यासी कैचे भयदारुण, काळ मृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करी. सत्तावीस. ज्यासी नाही मृत्यूचे भय, त्यासी यवनासे तो काय, श्रीगुरु कृपा जासी होय, यमाचे मुख्य भय नाही. अठ्ठावीस. ऐसे परी तो यवन अंतपुडांत जाऊन, सुषुप्ती केली भ्रमित होऊन, शरीरस्मरण त्यासी नाही. एकोणतीस. हृदय ज्वाळा होय त्यासी, जागृत होऊनी पर्येसी, प्राणांतक व्यथेसी, कष्ट तसे तयेवेळी. तीस. स्मरण असे नसे काही, म्हणे शस्त्रे मारितो घाई, छेदन करीतो अवयव पाही, एक विप्र आपणासी. एकतीस. स्मरण जागले तयेवेळी, धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळत असे चरण कमळी, म्हणे स्वामी तुची माझा. बत्तीस. येथे पाचारिले कवणी, जावे त्वरित परतोनी, वस्त्रेभूषणे देओनी, निरोप देतो तयेवेळी. तेहतीस. संतोषोनी द्विजवर, आला ग्रामा वेगवक्त्र, गंगातीरी असे वासर, श्री गुरूंचे चरणदर्शना. चौतीस. देखोनी श्री गुरुसी, नमन करीतो भावेसी, स्तोत्र करी बहुवसी, सांगे वृत्तांत अद्यंत. पस्तीस. संतोषोनी श्री गुरुमूर्ती, तया द्विजा आश्वासिती, दक्षिण देश जाऊ म्हणती, स्थान स्थान तीर्थयात्रे. छत्तीस. ऐकोनी श्री गुरूंचे वचन, विनवी तसे कर जोडुनी, न विसंबे आता तुमचे चरण, आपण येईन समागमे. सदतीस. तुमचे चरणाविन देखा, राहो न शके क्षण एका, संसार सागर तारका, तुची देखा कृपा सिंधू. अडतीस. उद्धरावया सगरांसी, गंगा आणिली भूमीसी, तैसे स्वामी आम्हासी, दर्शन दिधले आपुले. एकोणचाळीस. भक्तवत्सल तुझी ख्याती, आम्हा सोडून काय नीती, सवे येऊ निश्चिती, म्हणून चरणी लागला. चाळीस. येणे परी श्री गुरुसी, विनवी विप्र भावेसी, संतोषोनी विनयेसी, श्री गुरु म्हणती तयेवेळी. एक्केचाळीस. कारणासे आम्हा जाणे, तीर्थे असती दक्षिणे, पुनरपी तुम्हा दर्शन देणे, संवत्सरी पंचदशी. बेचाळीस. आम्ही तुमचे गावासमीप वास करू हे निश्चित, कलत्रपुत्र इष्टभ्रात, मिळवणी भेटा तुम्ही आम्हा, तेही करा न चिंता, असाल सुखे, सकळ अरिष्टे गेली दुःखे, म्हणून हस्त ठेविती मस्तके, भाक देती तयेवेळी.
चव्वेचाळीस. ऐसे परी संतोषोनी श्री गुरु निघाले तेथोनी, जेथे असे आरोग्य भवानी वैद्यनाथ महाक्षेत्र. पंचेचाळीस. समस्त शिष्य समवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत, प्रख्यात असे वैद्यनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. सेहेचाळीस. नामधारक विनवी सिद्धासी, काय कारण गुप्त भाव्यासी, होते शिष्य बहुवसी, त्यांसी कोठे ठेविले. सत्तेचाळीस. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू, सिद्धमुनी विस्तारून सांगे नामकरणेसी. अठ्ठेचाळीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू, मन करुनी एकाग्रू ऐका श्रोते सकळीक हो. एकोणपन्नास. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवाघे क्रूर यवन शासनम सायंदेव वरप्रदानम नाम चतुर्दशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
अध्याय चौदावा. मराठी कथासार. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धाला म्हणाला, हे योगेश्वरा, श्री गुरु नरसिंह सरस्वतींनी उदरशूल ब्राह्मणाला व्याधीमुक्त केले. त्यानंतर पुढे काय घडले ते सांगा. सिद्ध म्हणाला, श्रीगुरूंनी सायंदेवाची सेवा स्वीकारली. त्याचा भक्तिभाव पाहून ते प्रसन्न झाले. त्यांनी त्याला तुझ्या वंशात उत्तरोत्तर गुरुभक्त जन्माला येतील असा आशीर्वाद दिला. सायंदेवाने त्यांच्या चरणांना वंदन केले व म्हणाला, गुरुदेव, आपला महिमा अगाध आहे. तुमच्या आशीर्वादाने माझ्या वंशात भक्तीची परंपरा अखंड राहो. माझ्या वंशजांना इहलोकी सर्व प्रकारचे सौख्य लाभो, त्यांना सद्गती प्राप्त होवो. पण सध्या मी अतिशय बिकट परिस्थितीत आहे. मी ज्या यवनाकडे नोकरी करतो तो अत्यंत क्रूर आहे. तो दरवर्षी ब्राह्मणांचा घात करतो. आज त्याने मलाच मारवयाचे ठरविले आहे. मी त्याच्याकडे गेलो की माझा घात निश्चित आहे. मग आपले वचन खरे कसे होणार? तेव्हा श्रीगुरूंनी आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवला व म्हणाले, सायंदेवा, चिंता करू नकोस. निश्चिंत होऊन त्या यवनाकडे जा. तो तुला सन्मानाने परत पाठवील. तू परत येईपर्यंत मी येथेच थांबणार आहे. तू माझा भक्त आहेस. तुला पुत्रपौत्राधिक सर्व सौख्य प्राप्त होणार आहे. श्रीगुरूंनी अभय दिले आणि सायंदेवाची काळजीच मिटली. तो यवनाकडे गेला. त्या यवनाच्या रूपाने आपल्यासमोर साक्षात यमच उभा आहे असे त्याला वाटले. यवनाने सायंदेवाला पाहिले तो काय, तो त्याला अग्नीसारखा भयंकर तेजस्वी दिसत होता. हा काय चमत्कार आहे हेच त्याला कळेना. त्याची मती कुंठित झाली. तोंडातून शब्द निघेना. तो संतापाने अक्षरशः थरथरत होता. त्याचे उग्र रूप पाहून सायंदेव भीतीने श्रीगुरूंचा धावा करू लागला. त्याच्याकडे पाहून यवनाला चक्कर आली.
तो कसाबसा घरात गेला. पलंगावर पडताच झोपी गेला. तेवढ्यात त्याला एक भयंकर स्वप्न पडले. त्यामध्ये एक तेजस्वी ब्राह्मण शस्त्राघात करून त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे करीत आहे असे दृश्य दिसले. तो दचकून जागा झाला. त्यावेळी त्याच्या हृदयातून प्राणांतिक कळा येत होत्या. तो घाबरला. या ब्राह्मणाचा पात केल्यास आपलाही मृत्यू अटळ आहे हे त्याच्या लक्षात आले. त्याने धावत जाऊन सायंदेवाचे पाय धरले. तुम्हाला येथे कोणी बोलावले? कृपा करून आपल्या घरी जा, असे म्हणून त्याला वस्त्रे व आभूषणे देऊन निरोप दिला. प्राणसंकट टळले होते. सायंदेव श्रीगुरूंना भेटण्यासाठी आतुरतेने धावत नदीतीरी गेला. कृतज्ञतेने त्यांचे पाय धरले. यवनाकडील वृत्तांत सांगताना त्याचे हृदय अक्षरशः गलबलून गेले होते. तो म्हणाला, गुरुदेव, आपण माझे रक्षण करते आहात. आपल्या कृपेनेच मला जीवदान मिळाले. आता तुमची सेवा हाच माझा धर्म, मला तुमच्याबरोबर न्या. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, सायंदेवा, आम्ही तीर्थयात्रेसाठी दक्षिणेकडे निघालो आहोत. पंधरा वर्षांनी परतून येऊ तेव्हा तुझ्या गावाजवळच राहू. त्यावेळी तू मुलाबाळांसह मला भेटायला ये. आता तू घरीच राहा, सुखाने संसार कर. श्रीगुरूंनी सायंदेवाचे सांत्वन केले आणि त्याची समजूत घालून त्याला घरी पाठविले. तेथून ते तीर्थयात्रा करीत शिष्यासह वैद्यनाथ क्षेत्री गेले. तेथे स्वतःला कोठेही प्रकट न करता गुप्तपणे राहिले. नामधारक म्हणाला, महाराज, श्रीगुरूंनी आपले अस्तित्व तेथे का प्रकट केले नाही? त्यांच्या शिष्यांना त्यांनी कोठे पाठविले? सिद्ध म्हणाला, सांगतो. श्रीगुरूंचे चरित्र अतिशय थोर आहे. तू शांतपणे ऐक.
मित्रांनो, आजचा हा चौदावा अध्याय आपल्याला एक गुपित शिकवून जातो. गुरूंच्या चरणी शरण जाणारा भक्त कधीच एकटा राहत नाही. जगात कितीही वादळ आली, कितीही संकटं कोसळली, पण जो guru माझ्या सोबत आहे तसा विश्वास ठेवतो, त्याचं रक्षण स्वतः दत्तगुरू करतात. हा अध्याय जणू सांगतो, श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि गुरूंचं नाम अखंड जपा. गुरूंच्या कृपेने अशक्य गोष्टी शक्य होतात. आणि म्हणूनच जर तुमच्या आयुष्यात आज एखादं संकट, चिंता किंवा अडथळा असेल, तर मन शांत करा आणि प्रेमाने फक्त इतकंच म्हणा, श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा, कृपा करा दिगंबरा. हे नाम तुमचं रक्षण करेल. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अंधार उजेडात बदलेल. पुढच्या अध्यायात आपण ऐकणार आहोत गुरूंच्या आणखी एका चमत्कारिक लीलेचं वर्णन, ज्याने भक्ताचं संपूर्ण जीवन बदलून गेलं. तो अध्याय तुम्ही चुकूच नका. जर आजचा अध्याय तुम्हाला भावला असेल तर हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून गुरूंचं हे दिव्यज्ञान अजून अनेकांपर्यंत पोहोचेल. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. दिगंबर दिगंबर श्रीपाद वल्लभ दिगंबर.